तर नमस्कार भाईलोक, ताईलोक, आईलोक, स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलला ज्याचं नाव आहे कॉमेंट्रीची कटकट. ना मी रॉनी भाई. उलटी सुलटी सुरुवात झाली, समजून घ्या. तर आज आपण मागच्या एपिसोडमध्ये बघलेला Yuvraj singh बद्दल आपली स्टोरी Yuvraj singhची आपण ऐकून घेतली ना. आज आपण अशा प्लेअरबद्दल ऐकून घेणार आहोत, अशा प्लेअरची स्टोरी ऐकणार आहोत तर ज्या प्लेअरने ना आपल्याला भारताच्या बाहेर जाऊन मॅची कशा जिंकायच्या त्या शिकवला, फुल अग्रेशननी क्रिकेट कसा खेळायचा त्या शिकवला ना. त्याचं नाव मी आता घेताव, त्याचं नाव आता मी शायरीन घेताव ना. आता नाव त्याचं म्हणजे आता शायरी म्हणा सुचल सुचल ठीक आहे, चला सुचली. होली आली दिवाळी आली घराघरांकरता रांगोली, वा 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 मनाच करायला लागणार आहे. होली आली दिवाळी आली घराघरांकरता रांगोली. आज ज्या प्लेअरची स्टोरी ऐकणार आहोत त्याचं नाव आहे saurav ganguli. वा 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 वा, चांगली असेल तरी वा वा करा, चांगली नसेल तरी वा वा करा, पण वा वा करा ना. gangulyबद्दल जर बोलायचा झाला, gangulyचा बॅकग्राऊंड आपण बघला तर gangulyचा बॅकग्राऊंड म्हणजे gangulyचा पप्पा लय पैसेवाला होता. तर जमीन विकलेली त्याच्या पप्पांनी, एक वारबीर लागलेलं त्यांना क माहिती आहे तिथं कोलकात्याला असताना त्यांचा पप्पा कोलकात्याचा म्हणजे कोलकात्याचा होता ganguly, तर तेव्हा वारबीर लागलेलं क माहिती त्यांना. तर रास पैसेवाल्या घराण्यातला आणि gangulyला बनायचा होता फुटबॉलर, कारण कोलकाता क्रिकेट लय कमी खेळला जातं, तिथं फुटबॉल जास्त खेळला जातं ना. होतं असं का gangulyला फुटबॉलर बनायचा होता, पण gangulyचा जो मोठा भाऊस होता तो रणजी खेळायचा. ganguly त्याला नेट प्रॅक्टिस म्हणजे त्याच्या जो त्याचा भाऊस नेट प्रॅक्टिस करायला जायचा ना, तो ganguly त्याच्याबरोबर जायचा ना. ganguly त्याला नेटमध्ये बॉल टाकायचा, कवा कवा त्याचेच बॅट घेऊन ग्लोव्स बीस घालून प्रॅक्टिस करायचा ना. असं करीत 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 ganguly पण मग प्रॅक्टिस करायला लागला करायला लागला ना. gangulyची एंट्री त्याच्या भावाबरोबर त्यांच्या कोलकात्याच्या टीममध्ये एंट्री झाली, रणजीच्या टीममध्ये ना. रणजीच्या टीममध्ये एंट्री झाल्यावर gangulyने जशी चान्स भेटली त्याला रणजी टीममध्ये ना, तशी gangulyने ओडिसा म्हणून कुठली तरी ओडिसा राज्याची टीम होती तेव्हा, त्या ओडिसा विरुद्ध त्यांनी एकशे सत्त्याऐंशी रनांची काहीतरी खेळी गेली ती. तर ती खेळी केली ना, gangulyला डायरेक्ट इंडियाचा कॉल आला, इंडिया टीमचा. बीसीसीआयने gangulyला बोलवला तेव्हा इंडियाचा कॉल आला ना, तो gangulyने काहीतरी I think मला तर वाटतं वेस्ट इंडिजचा दौरा होता. वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर आपल्या इंडियन वेस्ट इंडिज वाला तसं काहीतरी होतं. वेस्ट इंडिज बरोबर एक मॅच होती, तर ते मॅचीन पहिले दोन तीन मॅच gangulyला त्या सिरीजमध्ये खेळवीतच नाही, त्याला डगआउटमध्ये बसून ठेवतात. डगआउटमध्ये बसल्यावर प्लेअरला काम काय असतं, थंडा दे, पाणी दे, जो पिचवर बसले त्याला जाऊन. तर gangulyला म्हणजे हे आता ही स्टोरी अशी सांगतो मी, ganguly पैसेवाल्या घराण्यातला होता ना. ganguly व पुढची स्टोरी नीट ऐका तुम्ही. तर gangulyची जी पहिली मॅच होती, ganguly तिसऱ्या चौथ्या मॅच काहीतरी gangulyला खेळायला येतात, तर ती तिसरी चौथी मॅच मध्ये gangulyची म्हणजे जी करिअरची पहिली मॅच होती वन डेची, त्याच्यानंच gangulyचं करिअर खतम झालेला. म्हणजे पहिलीच मॅच त्याची लास्टची मॅच ठरली. आता तुम्ही बोला असेल या का असं का बोलतं भाई, झाला असा का gangulyला आधीच्या दोन तीन मॅच डगआउटमध्ये बसून ठेवलेला ना. gangulyला सांगलेला का तू जाऊन त्या प्लेअरला थंडा दे, पाणी दे जाऊन. gangulyने सरळ का सांगलं माझं काम नाहीये, मी इथं बॅट बॉल खेळायला आलो, हे थंडा बिंडा द्यायचं माझं काम नाहीये. तर ganguly याचा ॲटिट्यूड असा होता. बीसीसीआयने पहिली मॅच खेळल्या खेळल्या डायरेक्ट gangulyचा बोलतो याचं बिहेवियर नीट नाही, gangulyला बसवला. ही गोष्ट असेल एकोणीसशे ब्याण्णवची गोष्ट असेल. तर gangulyच्या करिअरच्या पहिल्या मॅचमध्येच त्याची लास्टची मॅच ठरली. ganguly आता मग तिथल्या नर्वस होऊन घरा आला.
घराला त्यांनी जरा स्वतःवर विचार केला, क करायचा क नाही, क करायचा क नाही, स्वतःचा अभ्यास केला. gangulyने मग अभ्यास क केला असेल, स्वतःची दिनचर्या बदलली. दिनचर्या म्हणजे gangulyने पहिले त्याची गाणी ऐकायची प्लेलिस्ट पूर्ण बदलली. कुठलं गाणे ऐकायला लागला, पायी फुपाटा रुतल काटा, अशी त्याने असे म्हणजे मोटिवेशनल सॉंगची त्यांनी त्याची लिस्ट बनवली, प्लेलिस्ट. आणि दुपारचा म्हणजे त्यांनी सगळं डाएटचा प्लॅन पण मी बदलला. डाएटचा प्लॅन का केला असेल त्यांनी, सकाळचे हॉटेल भाग्यश्रीची तेव्हाची फ्रँचायझी हॉटेल धनश्री, हा दुपारच्या हॉटेल जलपरीची तुला तेव्हा कुठली तरी फ्रँचायझ होती, त्यांच्या आजोबांनी कुठली तरी टाकलेली, तिच्या ganguly diet द्यायचं. म्हणजे संध्याकाळच्या हॉटेल तिरंगाला जायचं बोलतं ganguly असं करायचा. नंतर संध्याकाळी सात आठला बोलतं भैया शेठ गायकवाडला एक कॉल करायचो बोलतं मी. भैया शेठ गायकवाडचा सॉरी भैया शेठ गायकवाडचा आजोबा गैया शेठ, हा गैया शेठ तुझं बोलतं गैया शेठ गायकवाडचा बोलतं मी जायचो. गैया शेठ गायकवाड याच्या ठिकाणी त्याच्या काहीतरी बोलतो म्हशी होत्या ना गायी होत्या बोलतो ना, त्यांचा तबेल्यावर जायचं बोलतो मी दूध प्यायला. तिथल्या मग बोलतो संध्याकाळच्या रातच्या दहा अकरा वाजता यायचं बोलतो मी ना, महागुरु sachin पिळगावकर सरांना बोलतो फोन करावं ना, असं मोटिवेशन द्यायचं बोलतं ना. कवा कवा वेळ भेटला ते नितीन बाणगुडे पाटील सरांचं बोलतं मी भाषण पे ऐकायचं बोलतो, मला मोटिवेशन यायचं बोलतं. तर gangulyने बोलतं बोलतं तीन चार वर्ष असं या चालू ठेवला. एकोणीसशे ब्याण्णवला तो घरी आलता, या तीन चार वर्ष चालू ठेवला ना. असं मोटिवेशन घेत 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 हार न मानता त्यांनी रणजी खेळली, रणजीमध्ये त्यांनी रेकॉर्ड बनवलं ना. परत एकोणीसशे शहाण्णवला gangulyला कॉल आला इंडियन टीमचा ना. आता इंडियन टीमचा दौरा होता इंग्लंडचा ना, इंग्लंडला मॅच होत्या इंडियाच्या, आता काहीतरी टेस्ट सिरीज होती. हा टेस्ट सिरीजला तेव्हा कॅप्टन होता आपला अझरुद्दीन होता, मोहम्मद अझरुद्दीन ना. अझरुद्दीन कॅप्टन असताना झाला असा क अझरुद्दीनचा ना सिद्धूचा भांडण झाला. आता सिद्धू कोण आपला यो मुफ्त का चंदन घिसमेरा नंदन जो आपल्याला पकवत आली, हा तो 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 सिद्धू तो ओपनिंगला यायचा बॅटिंगला आणि त्याचा ना अझरुद्दीनचा काहीतरी भांडण झाला ना, तो अर्धवट सिरीज डायरेक्ट ग्राव निघून आला, ती सिरीज सोडून डायरेक्ट घरा निघून आला सिद्धू. तर त्याच्यामुळं gangulyला चान्स भेटली टेस्ट मॅच मध्ये. त्या टेस्ट मॅच मध्ये त्याला चान्स भेटल्यावर gangulyने लॉर्ड्सला पहिल्याच मॅचीन एकशे तीस एकशे एकतीस रनांची काहीतरी खेळली गेली ना. gangulyचं असं नाव झालं म्हणजे ते गोरं ब्रिटिश पण असं टाळे वाजवत होतं त्याच्यासाठी ना. gangulyने नाव केलं ना, gangulyची जी तिथली सुरुवात झाली ते ganguly पुरं थांबलाच नाही मग ना. gangulyने एकशे तीस एकतीस रनांची खेळी केली ना. पुढच्या वर्षी काहीतरी एकोणीशे सत्त्याण्णवला आपला पाकिस्तान पाकिस्तान नाही भिकारिस्तान भिकारिस्तान बरोबर आपला एक फ्रेंडशिप कप होता, सहारा कप कुठला तरी ना, हा फ्रेंडशिप कप म्हणजे आपली ना पाकिस्तानची दोस्ती नीट व्हावी म्हणून यासाठी दोस्ती करायच्या लायकीचे होत नाही ते, पण त्यांच्याबरोबर आपला कप होता फ्रेंडशिप कप ना. त्यांच्याबरोबर आपल्या काहीतरी पाच कसं आहे पाच मॅचींची एक सिरीज होती. तर त्या पाच मॅचींच्या सिरीजमध्ये gangulyला चान्स भेटलेली चांगली खेळायला ना. तेव्हा I think मला तर वाटतं gangulyने रेकॉर्ड केला त्या सिरीजमध्ये. gangulyने काय केलं असेल, पाच मॅचींच्या सिरीजमध्ये काहीतरी चार मॅचींमध्ये gangulyनी मॅन ऑफ the मॅचचा काहीतरी किताब पटकवलेला. म्हणजे विचार करा, पाच पैकी चार match man of the match gangulyला भेटल्या ना, मॅन ऑफ the series बी gangulyला भेटली ना. आता आपल्याला वाटतं पाकिस्तानला आपण चिरोता आपण हल्ली नाही का, रिजवान बाबर बिबर हे बोगस प्लेअर आहेत. पण एकोणीसशे तुम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची जर टीम बघायला गेली ना, वसीम अक्रम, सकलेन मुश्ताक, शोएब अख्तर हे सगळे असं डेंजर डेंजर प्लेअर होतं. पुरे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काय झालं, वर्ल्ड कपला वर्ल्ड तेव्हा असा होता इंडियाच्या टीमचा वर्ल्ड कप खेळायचा म्हणजे sachinच्या जीवा आपण वर्ल्ड कप खेळायचो ना. त्या वर्षी झाला असा की sachin पुरा फ्लॉप चाललेला, पण त्या वर्ल्ड कपमध्ये gangulyने रेकॉर्ड केला. gangulyने रेकॉर्ड केला त्याचा सर्वात हायेस्ट स्कोर, जो आज रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे इंडियासाठी आजपर्यंत तेवढं कोणीच रन वर्ल्ड कपमध्ये केलं नाही जो gangulyने केलं. एका मॅचमध्ये एकशे त्र्याऐंशी रन मारलं gangulyने. कोणत्या विरुद्ध? श्रीलंका विरुद्ध. आता तुम्ही बोलाली श्रीलंका का टीम, श्रीलंका तवा आवडी डेंजर टीम होती ना. तवा चामिंडा वास असा बॉलर होता, सनत जयसूर्या, हा यांच्यासारखं प्लेअर तेव्हा डेंजर डेंजर प्लेअर श्रीलंकेमध्ये होतं. नाही यांच्या विरुद्ध त्यांनी एकशे त्र्याऐंशी रनांची खेळी केली ती ना. ती मॅच सोडून त्याने दोन शतक एक फिफ्टी मारलेली, म्हणजे तो वर्ल्ड कप गाजवलेला gangulyने. ना दोन हजार साली काहीतरी, हा दोन हजार साली अझरुद्दीन फिक्सिंगमध्ये अटकतं कॅप्टन आपला. ना अझरुद्दीन फिक्सिंगमध्ये अटकल्यावर अझरुद्दीनने कांड केल्यावर याला कॅप्टन्सी दिली जातं, sachinला कॅप्टन्सी दिली जातं. पण sachin काही एक थोड्या काल फक्त काय कॅप्टन्सी करताना sachin कॅप्टन्सी सोडून देतं, सांगतं तो माझ्या खेळावर परिणाम होतो म्हणून तो कॅप्टन्सी सोडून देतं. ना आता बीसीसीआय वाले कॅप्टन शोधित असतात कोणला घ्यायचा ना कोणला नाही घ्यायचा. मग तेव्हा gangulyला कॅप्टन्सी दिली जातं. तर gangulyला कॅप्टन्सी दिल्यावर तेव्हा आपल्या वर्ल्ड रँकमध्ये आपण क्रिकेटमध्ये आठव्या नंबरवर होतो. किती? आठव्या नंबरला. gangulyला कॅप्टन्सी दिली ना, gangulyच्या म्हणजे दोन त्याच वर्षी I think champions trophy early खेळायला ना, चॅम्पियन्स ट्रॉफीला आपण श्रीलंकेविरुद्ध फायनलला पोहोचलो ना. श्रीलंकेविरुद्ध मॅच जिंकणारच होतो, पण पावसाने वाटवलं, पावसाने पावसाने नाही पावसाने वाटवला गेला. हा थोडा होता बरोबर, तर पावसाने वाटवला गेला. तर पावसाने वाटवला गेला तर श्रीलंका आपल्याला वाटून जायला लागली ती ट्रॉफी. त्याच्यानंतर ganguly ती सिरीज झाली ना, आपल्याला पुरं लगेच मग आपल्याला बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळायला गेलो ऑस्ट्रेलिया विरुद्ध ना. I think दोन हजार एक दोनची गोष्ट असली ना. ऑस्ट्रेलिया विरुद्ध आजपर्यंत आपण म्हणजे जिंकत नव्हतो लोकांना, जिंक जिंकलो तर कदाचितच जिंकायचो. सीन असा झाला, बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला गेलो ना, तिथं पहिली मॅच हरलो आपण, कुत्र्यासारखी हरलो ना. दुसऱ्या आणि तिसऱ्या मॅच असा कमबॅक केला त्या म्हणजे gangulyच्या कॅप्टन्सीमध्ये आपण ना, ती सिरीज आपण ऑस्ट्रेलियाला हरवली. त्या सिरीजमध्ये हरभजननी काहीतरी एक हॅट्रिक मारलेली ना, लक्ष्मण द्रविडची पार्टनरशिप झाली. तर असं करीत करीत आपण म्हणजे जिंकायला लागलो, म्हणजे बाहेर देशात आपण जाऊन जिंकायला लागलो gangulyच्या कॅप्टन्सीमध्ये. इंग्लंड असून दे, पाकिस्तान असून दे, श्रीलंकेला जाऊन असून दे, ऑस्ट्रेलिया असून दे, अशा देशांमध्ये सेना कंट्रीमध्ये जाऊन आपण जिंकायला लागलो ना. मनात असं वाटतं अजय गायकवाड त्या काळात असता तर मला तर वाटतं त्यांनी गाणीच करला असता, ganguly dada करतय दावा न बिंदास आमच्याशी मॅच तुम्ही लावा, नक्कीच गाणी करला असता अजय गायकवाडनी, मला तर वाटतं. पण असो, त्यानंतर असं झालं की दोन हजार तीनचा वर्ल्ड कप, हा दोन हजार तीनचा वर्ल्ड कप आला. दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपमध्ये पण असा झाला की नवी कोरिया टीम भेटलेली gangulyला, हरभजन युवराज कैफ सारखी पोरा होती त्याच्याबरोबर.
ना मॅच म्हणजे मॅच खेळायला गेलं सुरुवातीच्या काही मॅच हारलं ना, दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपला सुरुवातीच्या मॅच हरून बी gangulyने आपल्याला फायनलला नेला ना. म्हणजे दोन हजार तीन चार पर्यंत एकदम सगळा ओके चालू होता. तर दोन हजार चार पर्यंत म्हणजे gangulyने आपल्याला आवरा टॉपला आणलेला की प्रत्येक टुर्नामेंटला आपण सेमीफायनल फायनल परत पोहोचायला लागलो, जे आधी आपलं नाव रंगरूप काहीच नव्हता. तर त्या gangulyने म्हणजे असा अग्रेशननी फुल, gangulyचा एकच म्हणणं होता क तुम्ही काही बी करा, समोरच्यांचं ऐकून नाही घ्यायचा, किती पण काही पण केलं त्यावेळी शिवा द्यायला आपण डबल शिवा द्यायचा. gangulyचा असा धर्म होता. म्हणजे त्यांनी अग्रेशननी कसा केला या शिकवला. आपण बोलतो virat kohli म्हणजे मी इव्हन virat kohलीच्या इंटरव्ह्यू मध्ये पण ऐकले का जो virat kohli अग्रेशननी खेळायला शिकला त्यांनी पण कित्येक इंटरव्ह्यू सांगितले की मी दादाला बघून म्हणजे मी या केले नाही का मोटिवेट व्हायचो. ही अशी सर्व गोष्ट ganguly चा म्हणजे टॉपला होता दोन हजार तीन चार पर्यंत. आणि दोन हजार चार नंतर I think दोन हजार पाचला ग्रेग चॅपल आपला कोच झाला आणि तिथल्या वाटोलाच झाला आपला. तसं स्लीपर सेल्स असतात आतंकवाद्यांचं, तसं ह्यो चॅपल मला तर वाटतं बाहेर देशातल्या इंडियाच्या टीमचा वाटोला करायला आलेला होता. चॅपलचा असा म्हणणं होता का मला हे सिनियर प्लेअर नाही पाहिजे, ganguly sachin बिचिन, मला यंग टीम पाहिजे. दोन हजार सातच्या वर्ल्ड कप हो नाही हो नाही करून यांनी आपल्याला याच्या मुलं हरलो आपण, याच्या कोचिंग मुलं हरलो. तर यांनी बीसीसीआयला मेल केला का ganguly सायको, ganguly मेंटली म्हणजे मेंटली आणि फिजिकली फिट नाही टीम संभलाला ना. gangulyला कॅप्टन्सीला हाकलला जातं, कारला जातं gangulyला. तर इथल्या डाऊनफॉल सुरू होतं gangulyचा. तर पुढचा यो जो टाइम ह gangulyचा दोन हजार पाच नंतरचा, ganguly डायरेक्ट मॅच खेळण्याच बंद करतं. त्याच्यानंतर मध्ये त्याचा थोडाफार कमबॅक होतो दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमध्ये, वन डे वर्ल्ड कपमध्ये, पण चॅपल कोच होता. पण नंतर बीसीसीआयला पण समजतं का चॅपलचा काहीतरी राजकारण आणि त्याच्यामुळे चॅपल हाकलतात. पण ganguly दोन तीन वर्षांना आवरा फ्रस्ट्रेट झालेला असतं मेंटली, तर त्याला कॅप्टन्सीला काढून टाकलेलं असतं आणि सगळ्या गोष्टी त्याच्यावर होत असतात, त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म पण गेलेला असतं. या सगळ्या गोष्टींमुळं तो डायरेक्ट रिटायरमेंट घेतो दोन हजार आठला, I think दोन हजार हा दोन हजार आठला Dhoniच्या कॅप्टन्सीमध्ये ना. आता त्याच्यानंतर दोन हजार आपण सातचा वर्ल्ड कपचा क्रेडिट, दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपचा क्रेडिट आपण Dhoniला देत आहोत. पण Dhoniला जे प्लेअर दिले ना, आशिष नेहरा, आर पी सिंग, कैफ, युवराज, हे सगळं gangulyनेच तयार, स्वतः Dhoniला पण ऍक्च्युअली बोलायला गेलं तर Dhoni पण त्याच्या कॅप्टन्सीमध्ये खेळलेला. ते सगळे प्लेअर तयार कोणी करून दिले असतील तर कोणी gangulyने दिलेलं ना. रला प्रश्न कुठला त्याच्यानंतरचा आताचा यो दोन हजार म्हणजे आता viratची कॅप्टन्सी काढून जेव्हा बीसीसीआयचा अध्यक्ष झाला ganguly, gangulyचा आता करिअरचा बाजूला ठेवू आपण, पण जेव्हा बीसीसीआयचा अध्यक्ष झाला त्याच्यानंतर पण त्यांनी लय टफ डिसिजन घेतलं, त्याच्यामुळे शिवा पण ऐकायला लागल्या. कारण आपल्या अख्ख्या भारतान भारतान काय जगान आपण क्रिकेटचं फॉलोअर्स बघलं तर virat kohलीचं फॅन लई येरत आवडं डेंजर आहेत. तर virat kohलीला कॅप्टन्सी दिली दोन हजार पंधरा सोळा सोळा सतराला काहीतरी करला ना, rohit sharmaला कॅप्टन्सी दिली, तो डिसिजन होता gangulyचा. gangulyने लय चांगला डिसिजन घेतला आपल्याला वाटतं, कारण viratच्या ह्याच्यात आपण कप जिंकत नव्हतो. rohitला त्यांनी कॅप्टन्सी दिली ना, rohitला rohitच्या म्हणजे कॅप्टन्सीमध्ये आपण दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपच्या फायनलला पोहोचलेलो. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कपचा आपण जिंकला समजा.
राहुल द्रविडला कोच बनवायचा डिसिजन पण गांगुलीचाच होता, कारण रवी शास्त्री ना virat kohलीच्या याच्याने एवढा होत नव्हता काही तो डिसिजन, त्याच्यामुळे किती पण लय शिवाय ऐकल्या त्यांनी ना. त्याच्यानंतर मग या सगळा त्यांनी सहन केला ना. बाकी बोलायला गेलो तर याच्यापेक्षा जास्त तुम्हाला ऐकायला भेटेल कुठे माहिती आहे का, गुगल ना याच्यावर. तर मी नी शॉर्टमध्ये सगळा गांगुलीबद्दल सांगायचा ट्राय केले. म्हणजे गांगुलीबद्दल बोलू जरा कमीच आहे. गांगुलीला dada पदवी याच सर्व गोष्टींमुळे गांगुलींना जो ओल्ड क्रिकेट फॅशन होता आपला त्याला बदलून मॉडर्न क्रिकेट बनवायचं काम जर कोणी केला तर गांगुलींनी केला ना. ganguly परत एक गाणी म्हणत असं वाटतं अजय गायकवाडनी एकदा बनवावा कुठला क तो नाही का आता मध्ये व्हायरल झालेला कुठला तो, आता मला नीट आठवच नाही. हा या या ganguly दादानी कशी क्रिकेटला आणले गती, या या ganguly दादानी कशी क्रिकेटला आणले गती गती नवीन नाव तर किंग मेकर होतील नाही, किंग मेकर आहेत किती न त्यांना ganguly दादाची भीती. जाऊन दे, मी आवरा भारी सिंगर नाही हो, पण अजय गायकवाडनी जर व्हिडिओ बघला हो तर नक्कीच गाणी बनवेल तो माझा ऐकून. ती मेन स्टोरी रलीच लॉर्ड्सची. अरे बाबा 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 गांगुलीचं बच्चा बच्चाला माहिती आहे ती स्टोरी कुठली, ganguly T shirt करलेला ती आता सांगायचीच विसरलो असतो मी. तर झाला तर हा गांगुलीची स्टोरी ही लॉर्ड्सची स्टोरी अशी होती, दोन हजार दोनची गोष्ट ही. दोन हजार दोनच्या गोष्टी इंग्लंडची टीम आपल्या इथे खेळायला आली होती, आपण टेस्ट सिरीज जिंकलेली. तर टेस्ट सिरीज जिंकल्यावर सहा वन डे मॅच होत्या आपल्या, तीन एकला लीड होतो आपण इंग्लंड विरुद्ध ना. पाचव्या ना सहाव्या मॅचला सीन असा झाला, पाचवी मॅच आपण याच्यानं हारलो काहीतरी एक दोन रनानं हारलो ना. सहाव्या मॅचीन आपण हारताव ना. सहाव्या मॅचीन का होता फ्लिंटॉप होता, फ्लिंटॉप रागान कपडा काढून स्टेडियम मध्ये अख्खा फिरतं. गांगुलीचा असा होता का अंगावर ठेवायचा नाही कोणचा, म्हणजे गांगुलीने मनावर घेतली ती गोष्ट ना. दोन हजार तीन ला आपण त्यांच्या इथं इंग्लंडला सिरीजला गेलो ना. लॉर्ड्सला कालच्या मॅच पण बोलतो मी जरा वेळ, पण लॉर्ड्सला मॅच होती वन डे मॅच आपली ना. ती मॅच युवराजने ना कैफने आपल्याला जिंकून दिली ती ना. त्या मॅचमध्ये तो अग्रेशन दाखवून गांगुलीने टी शर्ट करलेला ना. खरोखर लॉर्ड्सचा किंग कोण होता ना, तर दादाच होता. टी शर्ट काढण्याच्या बाबतीत असो की तिथे खेळाच्या बाबतीत असो, तिथं रेकॉर्ड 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 बोलतो रेकॉर्ड हा तर रेकॉर्ड दादाचं असं डेंजर होतं, कारण पहिले आयुष्यातली पहिली मॅच तिथे खेळला तो टेस्ट सिरीज त्याची, तिथे शतक मारलेला. त्याच्यानंतर इंग्लंड विरुद्ध टी शर्ट करलेला तो नाही अग्रेशन, तो तुम्ही अग्रेशन तिथल्या खराब म्हणजे त्याला अग्रेशन खराब बोलता. बाकी गांगुलीबद्दल बोललो आवरा सगळा ना. बघू पुढच्या एपिसोडमध्ये कोणत्याबद्दल स्टोरी सांगायची तुम्ही सांगा. मला एक दोन मित्रांनी सांगलेलं ganguly सांग म्हणून मी गांगुलीची सांगली. तुम्ही कमेंटमध्ये सांगा या या प्लेअरची स्टोरी सांगा, आपण त्याची स्टोरी आणू, या या टीमची स्टोरी सांगा, त्या त्या टीमची स्टोरी आणू आपण. बाकी बघू व्हिडिओ टाकून आपण कॉमेंट्री बिमेंट्री करता जरा ट्राय करू. मित्र माझे बिझी आहेत सध्या, त्यामुळे आपण करीत नाही. बाकी आवराच जय क्रिकेट ना, घेता तुमची रजा, बाय बाय.